नमस्कार, मी अश्विनी. पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत करते. तर आज मी एक थाळी बनवणार आहे जेवणाची. आज आहे संकष्टी चतुर्थी, तर उपवास सोडण्यासाठी एक सुंदर अशी थाळी बनवणार आहे आणि तीच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तुम्ही पण अशी नक्की करून बघा आणि व्हिडिओ त्याच्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडली तर नक्की करून बघा आणि असेच नवनवीन पदार्थ बनवून खात राहा. चला तर मग सुरुवात करते बनवायला. पहिल्यांदा बनवणार आहे जिरे भात. त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य आहे, जिरं घेतलं आहे, आलं लसूण पेस्ट, तमालपत्र आणि गोडा मसाला. पहिल्यांदा गॅसवरती पातेलं ठेवून घ्यायचं आहे, तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की जिरेची आणि आलं लसूण पेस्ट आणि तमालपत्र टाकून फोडणी देऊन घ्यायची आहे आणि हे चांगलं परतलं की त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. तांदूळ चांगले धुवून घ्यायचेत आणि पाणी उकळलं की त्यात हे तांदूळ टाकून घ्यायचेत. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि भात शिजवून घ्यायचा आहे. आता भात शिजतोय तोपर्यंत मी पालक पुरीची तयारी करून घेणार आहे. त्याच्यासाठी पालक धुवून घेतला आहे आणि गॅसवरती कढई ठेवून त्यात पाणी टाकायचं आहे थोडंसं आणि पालक आपल्याला 5 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. पाणी उकळतंय तोपर्यंत मी मसूर बनवणार आहे अक्का, त्याची तयारी करून घेणार आहे. त्याच्यासाठी मसूर काढून घेतलं एका प्लेटमध्ये. तोपर्यंत पाणी उकळलं, त्यात पालक टाकून घ्यायचा आहे आणि 5 मिनिट चांगला शिजवून घ्यायचा आहे. पाणी एकदम थोडंसं ठेवायचं आहे कारण तेच आपल्याला पुरीच्या पीठसाठी वापरायचं आहे. हा मसूर बनवण्यासाठी मी मध्यम आकाराचे 2 कांदे आणि 1 टोमॅटो चिरून घेतला आहे आणि आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे साहित्य काढून घेणार आहे. तोपर्यंत पालक शिजला, तो मी एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतला आहे. अख्खा मसूर बनवण्यासाठी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट आणि इकडे पांढरे तीळ, धने आणि थोडेसे खडे मसाले लागणार आहेत. हे खडे मसाले कढईत चांगले भाजून घ्यायचे, फक्त गरम करून घ्यायचे थोडेसे आणि मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक करून घ्यायचे. त्यात थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे ते पटकन बारीक होतात. धने, पांढरे तीळ आणि खडे मसाले मी बारीक करून घेतलेले आहेत. आता गॅसवरती कढईत तेल गरम करून त्यात कांदा भाजून घ्यायचा आहे मसूरच्या भाजीसाठी.
कांदा थोडासा भाजल्यावर त्यात टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटोवर मीठ टाकायचं आहे, म्हणजे मिठामुळे टोमॅटो पटकन मऊ पडतो. आणि कढीपत्ता आणि आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मसाले टाकायचे आहेत, हळद, लाल मिरची पावडर आणि आपला घरचा काळा मसाला टाकायचा आहे. आणि आपण केलेली पावडर तिळाची आणि धन्याची त्यात टाकून घ्यायची आहे. ते चांगलं परतून तेल सुटल्यावर त्याला त्यात मसूर टाकायचं आहे आणि पाणी टाकून घ्यायचं आहे. ही झालेली आहे आपली अख्खा मसूरची भाजी तयार. खूप छान होते या पद्धतीने भाजी. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. पालकपुरी बनवण्यासाठी आलं, लसूण, 2 मिरच्या आणि जिरं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यातच पालकची भाजी पण टाकायची आहे. आणि हे पाणी पीठ मळताना वापरलं तरी चालेल किंवा मिक्सरमध्ये घातलं तरी चालेल. मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यात घालून हे सगळं बारीक करून घेणार आहे. मसूरची भाजी बनवून तयार झालेली आहे. बारीक केलेला पालक पीठ मळायच्या परातीत काढून घ्यायचा आहे. त्यात कोथिंबीर घालायची, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. साधारण 3 कप पीठ घेतलं असेल मी आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आता माझं पीठ मळून झालेलं आहे. त्याला तेल लावून अर्धा तास ते भिजत ठेवायचे. तसंच आता पुरीचं पीठ चांगलं भिजतंय तोपर्यंत मी कोबीची भजी करण्याची तयारी करणार आहे. त्याच्यासाठी मी कोबी बारीक चिरून धुवून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, लाल मिरची पावडर, मीठ आणि थोडासा ओवा एवढं साहित्य कोबीत घालून घ्यायचं आहे. आणि त्यातच आपल्याला 3 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ असेल तर 1 चमचा घातलं तरी चालेल. आणि हे मळून घ्यायचं आहे. यात पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण धुतल्यामुळे कोबीला पाणी असतंच. आणि याचे बारीक गोल गोल करून घ्यायचे आहेत, म्हणजे तळताना आपल्याला सोपं जातं. आता शेवयाची खीर बनवण्यासाठी मी वेलची साखरेत बारीक करून घेतलेली आहे. वेलची साखर टाकून बारीक करून घेतली की पटकन बारीक होते. खीर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक शेवया, ड्रायफ्रूट्स, त्यामध्ये मनुके आणि काजू बदाम बारीक करून घेतलेले आहेत, दूध आणि वेलची बारीक करून घेतलेली साखर. पातेलं गॅसवरती ठेवायचे आणि त्यात तूप घालून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की त्यात ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. ते थोडेसे भाजले की शेवया घालायच्यात आणि शेवया थोड्याशा फक्त गरम करून घ्यायच्या आहेत. आता त्याच्यात दूध घालायचं आहे. दुधात मी साय तशीच ठेवलेली आहे आणि साखर आणि वेलची टाकायची आहे. आता खीर माझी बनवून तयार झालेली आहे. आता पापड आणि भजी मी तळून घेणार आहे. त्याच्यासाठी तेल गरम व्हायला ठेवलं आहे. इकडे खीर उकळते तोपर्यंत मी पापड तळून घेतले. माझं भात, अक्का मसूरची भाजी आणि खीर बनवून झालेली आहे आणि आता पापड आणि भजी तळून घेत आहे. पुरीचं पीठ मळून ठेवलेलं आहे, फक्त पुऱ्या लाटायच्या आहेत आणि कोशिंबीर करून घ्यायची आहे. प्लेट खूप छान झाली होती टेस्टला आणि घरच्या सगळ्या साहित्यात होणारी आणि झटपट अशी होणारी प्लेट आहे, तर नक्की करून बघा. आता माझे पापड तळून झालेले आहेत, मी भजी तळण्यासाठी टाकलेली आहेत. कोबीची भजी एकदम कमी गॅसवर तळायची, म्हणजे आतला कोबी चांगला शिजतो. आता ही भजी भाजून तळून झालेली आहेत, ती काढून घ्यायची प्लेटमध्ये. इकडं मी कोशिंबिरीसाठी कांदा, टोमॅटो, गाजर, बीट हे सगळं बारीक करून घेतलं आहे. त्यात मीठ टाकलं, चाट मसाला टाकला, थोडंसं सब्जा मी भिजत घातला होता तो पण टाकला आणि दही घातलं आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं. आता माझी कोशिंबीर पण तयार आहे. मी ती फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवणार आहे. नंतर मी पुरीचं पीठ पुन्हा एकदा थोडंसं मळून घेतलं आणि त्याचे बारीक गोळे बनवून घेतले पुऱ्या लाटण्यासाठी. पुऱ्या आपल्याला पीठ लावून लाटायच्या नाही आहेत, तर चिकटतच असते, तर त्याला थोडंसं तेल लावून लाटायचे आहेत, म्हणजे त्या जास्त तेल पित नाहीत व चांगल्या होतात. आता मी त्याच्या पुऱ्या लाटून घेणार आहे. एकदमच सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि सगळ्या पुऱ्या लाटून झाल्यावर त्या एकदमच तळून घ्यायच्या आहेत सगळ्या. मी हा स्वयंपाक एकदम थोडासा बनवलेला आहे, फक्त 2-3 प्लेट होतील एवढाच बनवलेला आहे. आता माझ्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत, त्या मी तळून घेणार आहे. त्याच्यासाठी तेल गरम व्हायला ठेवलं आहे आणि पुऱ्या तळून घेणार आहे त्यात. तर बघा खूप छान पुऱ्या होतात. अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या. माझ्या सगळ्या आता पुऱ्या तळून झालेल्या आहेत. मी प्लेट बनवणार आहे. पालकची पुरी, शेवयाची खीर, अख्खा मसूरची भाजी, कोबीची भजी, जिरे भात, पापड आणि कोशिंबीर अशी माझी पूर्ण प्लेट बनवून तयार झालेली आहे. नंतर देवाला नैवेद्य दाखवून आम्ही उपवास सोडला. तर खरंच खूप छान झाली होती ही प्लेट. नक्की करून बघा आणि आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक आणि एक कमेंट जरूर करा. तर अशाच नवनवीन प्लेट बनवत राहा आणि खात राहा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या.